या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता: सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सालाबादप्रमाणे यंदाही जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त वारी उत्सव सोहळ्यात सहभागी होण्यासाठी नाशिक जिल्हा सेवा समितीच्या वतीने शेकडो भाविक पायी पालखी सोहळ्याने निघाले असून या दिंडी सोहळ्याचे सिन्नर तालुक्यात शनिवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी आगमन होणार आहे. या पालखीचा शनिवारी सिन्नर येथे मुक्काम असून त्याच्या स्वागताला भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाशिक येथून भव्य पायी दिंडी व पालखी सोहळ्याचे आयोजन नाशिक जिल्हा भक्त सेवा समितीच्या वतीने करण्यात आले असून शुक्रवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी या पालखीचे प्रस्थान होणार आहे. ही पालखी शनिवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सिन्नर शहरात दाखल होणार असून पालखीचे स्वागत उद्योग भवन येथे सिन्नर तालुका सेवा समिती व शहर सत्संग केंद्राच्या वतीने करण्यात येऊन आडाव फाटा येथील फलक पूजनानंतर ही पालखी संगमनेर रोडवरील रोनक लॉन्सवर मुक्कामासाठी थांबवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी महाआरती प्रवचनानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होणार असून तरी तालुकाभरातील भाविक भक्तांनी या पालखी सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन सिन्नर शहर सत्संग केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
श्री गुरुदेव. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये, सिन्नर गावामध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांची पायदिंडी सोहळा दिनांक 7/2017 शनिवार रोजी संध्याकाळी आपल्या सिन्नर गावामध्ये येत आहे. तरी सर्व भाविकांनी त्या दिंडीच्या स्वागतासाठी उद्योग भवन येथे 4:30 वाजता सर्वांनी हजर राहायचं आहे आणि दिंडीचा मार्ग 4:30 वाजता उद्योग भवन तिथं स्वागत होईल. 5 वाजता आडवा फाटा, सिन्नर आडवा फाटा इथे बोर्डाचं उद्घाटन होईल आणि दिंडीचा मुक्काम रवळक लॉन्स, संगमनेर नाका इथं होणार आहे आणि संध्याकाळी 7 वाजता महाआरती होणार आहे आणि महाआरतीनंतर प्रबोधन 1 तास 1.5 तासाचं प्रबोधन होणार आहे आणि तिथून महाप्रसाद होणार आहे. तेव्हा या सिन्नर नगरीमधले सर्व गुरुबंधू गुरुभगिनींनी या दिंडीचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. श्री गुरुदेव.
सिन्नर तालुक्यातील तसेच सिन्नर गावातील गुरुबंधू आणि गुरुभगिनींना मी एक तळमळीनं मनापासून आग्रहाची विनंती करतो की सालाप्रमाणे यावर्षी जगतगुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांचं नाणीज धाम येथे जो वारी उत्सव सोहळा असतो, तर त्याची सुरुवात नाशिक गावातून, नाशिक जिल्ह्यातून त्याची सुरुवात होत असून, तरी अभिष्ट चिंतनाचा जो कार्यक्रम आहे त्याची सुरुवात नाशिकपासून तर नाणीजपर्यंत करण्यात आलेली आहे. तरी दिनांक 7/10/2017 रोजी सिन्नर येथे रौनक लॉन्स, सिन्नर येथील रौनक लॉन्स येथे दिंडीचं आयोजन वगैरे केलं आहे. तरी प्रत्येक भक्तगणानं अगस्तीत येण्याचं एक प्रयोजन करावं आणि दिंडीचा कार्यक्रमात सहभागी होऊन दिंडीचा एक जो आनंद उत्सव असतो तो प्रत्येकानं त्याचा आनंद घ्यावा, एक मनापासून सगळ्यांना विनंती करतो. श्री गुरुदेव.